नमस्कार मैत्रिणींनो, मी कविता तुमचं स्वागत करत आहे आपल्या विदर्भाची चव या चॅनलमध्ये. तर आज आपण करणार आहोत, मुलांची फरमाईश आहे की सँडविच पाहिजे होतं त्यांना बनवून. तर म्हटलं चला आज सँडविच करूया आणि तुमच्यासोबत पण ही रेसिपी शेअर करूया. तर आज मी सँडविच बनवणार आहे मुलांच्या आवडीचा, कारण की सँडविच मुलांना खूप जास्त प्रमाणात आवडत असते. तर त्यासाठी मी एक चटणी बनवून घेणार आहे. तर त्यासाठी मी एक अद्रकचा तुकडा छोटासा, 2-3 लसणाच्या पाकळ्या, हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडासा पुदिना घेतलेला आहे आणि हिरवा सांबार खूप म्हणजे जास्त प्रमाणात आपल्याला हिरवा सांबार घालून घ्यायचा आहे आणि 4-5 बर्फाचे तुकडे घातले की हे चटणीचा कलर हा मस्त छान असा हिरवागार राहतो. तर तुम्ही नक्की टाकून बघा पाण्याच्या ऐवजी. तर आता आपली चटणी छान मिक्सरवर वाटून झालेली आहे. तर बघू शकता कलर पण मस्त सुंदर आलेला आहे आणि हिरवा असा छान कलर आलेला आहे. तर बर्फाचे तुकडे तुम्ही नक्की टाका. आता आपल्याला सँडविच बनवून घ्यायचे आहे. तर त्यासाठी मी ब्रेड घेतलेला आहे, चौकोनी छोट्या आकाराचे ब्रेड होते माझ्याकडे. तर त्याच्यावर मी हिरवी चटणी पसरवून गेली आहे. तुमच्याकडे जर बटर असेल तर तुम्ही सुरुवातीला बटर लावून घ्या आणि त्याच्यानंतर चटणी लावा. माझ्याकडे बटर अवेलेबल नव्हता, त्याच्यामुळे मी चटणी लावलेली आहे सुरुवातीला हिरवीवाली. आणि आता त्याच्यानंतर आपल्याला या बॅटर हे झाल्यानंतर चटणी लावल्यानंतर आपल्याला मी आलू उकडून घेतलेले आहे, त्याचे छान काप करून घेतलेले आहे, तुम्हाला दिसत असेल. त्याच्यानंतर कांदा, टोमॅटो हे पण सगळे कापून घेतलेले आहे. तर आलू हे छान त्याचे काप केलेले ते आपल्याला असे छान पसरवून घ्यायचे आहे. त्याच्यावर एक टोमॅटो आणि कांदा आपल्याला छान पसरवून घ्यायचा आहे. तुम्हाला आवडीनुसार जर मुलांना आवडत असेल तर घाला, नाहीतर तुम्ही टोमॅटो किंवा कांदा वगैरे तुम्ही स्किप करू शकता. तर नुसतं आलू टाकू शकता, कारण आलू आवडतो मुलांना. तर बघू शकता मी तो हे सगळं ॲड केलेलं आहे. आणि आता याच्यानंतर आपल्याला हा चीज सँडविच म्हणून तयार करायचा आहे. तर मी याच्यावरती चीजचे तुकडे होते ते मी छान आपल्या जे हे असते किसणी असते त्याच्यावर मी किसून घेणार आहे छान. तर त्याच्या अगोदर मी ते जो दुसरी आपल्याला स्लाईस आहे ब्रेडची की त्याच्यावर ठेवून जे करायचे आहे त्याच्यावर मी हिरवी चटणी लावून घेतलेली आहे. तर बघू शकता आता छान आपली हिरवी चटणी. मुलं जर असतील, मुलं खाणारे असतील तर थोडीशी कमी प्रमाणात लावा, जास्ती प्रमाणात लावू नका, कारण की त्याच्यामध्ये हिरव्या मिरचीची चटणी वगैरे असते. तर एक मी चीज क्यूब घेतलेला आहे आणि तो छान त्या सँडविचवरती आपल्याला बारीक अशा किसणीने छान किसून घ्यायचा आहे. तर चीज हे मुलांचं छान फेवरेट असते. तुम्ही कोणत्याही याच्यामध्ये चीज टाका, तर मुलांना आवडतच असते. तर म्हणून म्हटलं चला आज चीज सँडविच करूया, म्हणजे हेल्दी असं जे की मस्त मुलांना खूप प्रमाणात आवडतं. तर आता चीज आता मी छान किसून घेतलेलं आहे आणि जी ब्रेडची स्लाईस आहे ती आता आपल्याला त्याच्यावर ठेवून द्यायची आहे छान दाब देऊन. तर बघू शकता अशा पद्धतीने मी छान दाब देऊन आपला सँडविच आता तयार आहे. तर मी आता हा साईडला ठेवून देणार आहे आणि आता आपल्याला दुसरा सँडविच तयार करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी ब्रेडवर हिरवी चटणी लावून घेतलेली आहे आणि आता एका साईडला हिरवी चटणी लावून घेतली. तर आता त्याच्यावर ज्याप्रमाणे आपण पहिला सँडविच तयार केला होता आलू वगैरे टाकून, तर त्याचप्रमाणे हा पण आपल्याला दुसरं तयार करायचा आहे. फक्त याच्यामध्ये पण आपल्याला आलू, टोमॅटो आणि कांद्याच्या ज्या स्लाईस आहे काटून घेतलेल्या आपल्या त्या टाकून घ्यायच्या आहे तुमच्या आवडीप्रमाणे. तर तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही हे स्किप करू शकता. पण सँडविच म्हटलं की मग टोमॅटो कांदा तर आलाच आणि आलूची स्लाईस तर आलेच. काही ठिकाणी म्हणजे काही आलूची चटणी करतात आणि ती पण लावतात. तर तेवढी झंझट न करता झटकापट, म्हणजे जे काही मुलं रूमवर वगैरे राहतात तर त्यांना भूक लागली तर हे पटकन तयार होणारं असं सँडविच आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. जे काही बॅचलर्स वगैरे असतील तर त्यांच्यासाठी खूप सोपी आणि पटकन तयार होणारी रेसिपी आहे. आणि जो मी किसून घेतलेला चीज होता तो आता याच्यावर भरभरून घेतला आणि जी एक स्लाईस वाचलेली आहे तर त्याच्यावरती मी आता हिरवी चटणी न घालता टोमॅटो केचप घालणार आहे. तर टोमॅटो केचप पण छान लागत असतो मस्त चवीला. तर तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही हिरवी चटणी लावा दोन्ही साईडला, नाहीतर एका साईडला हिरवी चटणी आणि एका साईडला टोमॅटो सॉस. खूप छान आंबट गोड अशी मस्त चव लागत असते. तर बघू शकता आता मी हे लावलेलं आहे आणि आता आपल्याला त्याच्यावर छान दाब देऊन हे छान पक्कं करून घ्यायचं आहे. आणि आता आपले दोन हे सँडविच मस्त तयार झालेले आहेत. आता हे आपल्याला शेकून घ्यायचे आहे चांगले तव्यावर. तर आता आपल्याला थोडंसं तेल किंवा तूप लावून तुम्ही हे दोन्ही पण शेकू शकता. तर मी माझ्या घरी तूप जास्त आवडत नाही मुलांना, तर मी तेल टाकूनच किंवा तुम्ही बटर टाकून पण शेकू शकता. तर मी तेल लावलेलं आहे आणि छान म्हणजे दोन्ही साईडनी आपल्याला परतून घ्यायचं आहे, छान खरपूस असं भाजून घ्यायचे आहे सँडविच. तर बघू शकता एका साईडनी मस्त असे खरपूस भाजून झालेले आहे आपले. तर दोन्ही साईडनी मस्त हे छान आलटून पालटून खरपूस भाजून घ्यायचे आपल्याला. खूप छान लागत असतात आणि एकदम हेल्दी असे हे सँडविच आहेत आणि पटकन तयार होणारे आहेत. झटपट मुलांनी म्हटलं की मला सँडविच पाहिजे तर लवकर तयार होतात. आणि सकाळच्या वेळेस तुम्हाला डब्याला मुलांना शॉर्ट ब्रेकसाठी पण छान असते ही रेसिपी, पटकन तयार होणारी असते. याची जी पूर्वतयारी कांदा टोमॅटो तुम्ही रात्रीच कापून ठेवू शकता आणि सकाळी काय फक्त आपल्याला त्याच्यावर चीज वगैरे पेरून छान नाही आलूची स्लाईस वगैरे टाकले तरी नुसतं कांदा टोमॅटो टाकून मस्त टोमॅटो केचप आणि चटणी तयार करून ठेवून द्यायची रात्रीच आदल्या दिवशी.
तरी पटकन तयार होणारी आणि मुलांना पण आवडणारी आणि हेल्दी अशी सँडविच आहे आपला चीज सँडविच. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तर आपले सँडविच हे मस्त तयार झालेले आहे खरपूस असे भाजून. तर आता आपल्याला हे छान दोन्ही साईडनी मस्त आलटून पालटून भाजून घ्यायचे आहे. बघू शकता खरपूस असे छान मस्त भाजून झालेले आहे आणि बघू शकता मस्त छान असा ब्राऊन असा कलर आलेला आहे. तर आता आपल्याला हे दोन्ही पण सँडविच मस्त प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहे आणि मुलांना खायसाठी एक नंबर असे तयार आहे आपले चीज सँडविच. तर चला मग मस्त असे गरमागरम आपले चीज सँडविच तयार आहे. तर मस्त हिरव्या चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबत तुम्ही मुलांना खायला देऊ शकता. तर चला मग तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका, कारण की ज्या काही मी नवीन रेसिपी टाकेन ते तुमच्यापर्यंत पोहोचून जातील. तर चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बघत राहा आपली विदर्भाची चव. Bye bye.